नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आता मराठी व्याकरण ट्रिक सिरीज सोबत पोलीस भरतीचे विचारलेले मराठी व्याकरणाचे प्रश्न सुद्धा पाहणार आहोत. अभ्यासासोबत सराव सुद्धा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे याआधीच्या परीक्षांमध्ये विचारले गेले आहेत. विशेष म्हणजे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सुद्धा सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, मंगेश अभ्यास करीत नाही म्हणून शेवटी नापास होतो. या वाक्यातील म्हणून हा शब्द कोणते अव्यय आहे? पर्याय आहेत अ शब्दयोगी, ब केवल प्रयोगी, क उभयान्वयी की ड धातू साधित. दोन सेकंद पॉज करा. याचे योग्य उत्तर आहे क उभयान्वयी अव्यय. ट्रिक लक्षात ठेवा. उभय म्हणजे दोन. इथे दोन वाक्ये म्हणजे मंगेश नापास झाला आणि अभ्यास करत नाही जोडली गेली आहेत. दोन वाक्ये किंवा शब्द जोडणाऱ्या शब्दाला नेहमी उभयान्वयी अव्यय म्हणतात. प्रश्न दुसरा, विदुषी हे खालीलपैकी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे? पर्याय पहा. दोन सेकंद पॉज करा. उत्तर आहे ड विद्वान. ट्रिक, पुल्लिंगी शब्दाला जर वान असेल तर त्याचे स्त्रीलिंगी रूप करताना बहुधा वती किंवा शी लागते, जसे की भगवानचे भगवती होते, तसेच विद्वानचे विदुषी होते. प्रश्न तिसरा, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे या म्हणीचा अर्थ काय? पर्याय वाचा. दोन सेकंद पॉज करा. याचे उत्तर आहे क आर्थिक लाभ नसणारे काम करणे. ट्रिक बघा, लष्कराला जेवण सरकार देते, आपण त्यांच्यासाठी भाकऱ्या भाजणे म्हणजे काय, तर ज्याचा काहीच उपयोग नाही असा व्यर्थ उद्योग करणे. प्रश्न चौथा, मला डॉक्टर व्हायचे आहे म्हणून मी जीवशास्त्राचा अभ्यास करतो. हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? दोन सेकंद पॉज करा. उत्तर आहे क मिश्र वाक्य. ट्रिक, जेव्हा एका वाक्याचा उद्देश किंवा कारण दुसऱ्या वाक्यात असते तेव्हा ते एकमेकांवर अवलंबून असतात आणि अवलंबून असणारी वाक्य नेहमी मिश्र वाक्य असतात. प्रश्न पाचवा, वल्कल या शब्दाचा अर्थ काय? दोन सेकंद पॉज करा. उत्तर आहे ब झाडाच्या सालीपासून बनवलेले वस्त्र. ट्रिक, रामायणात किंवा महाभारत काळात ऋषीमुनी वनात राहायचे तेव्हा ते कपडे म्हणून काय नेसायचे, तर झाडाची साल, त्यालाच वल्कल म्हणतात. प्रश्न सहावा, जंगम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? दोन सेकंद पॉज करा. उत्तर आहे क स्थावर. ट्रिक, आपण म्हणतो ना, स्थावर मालमत्ता म्हणजे जमीन जुमला जो हलवता येत नाही आणि जंगम म्हणजे जी हलवता येते, म्हणून हे एकमेकांचे विरुद्धार्थी आहेत. प्रश्न सातवा, पूजा शब्दाचा अनेकवचनी शब्द कोणता? दोन सेकंद पॉज करा. उत्तर आहे क पूजा. ट्रिक, नियम लक्षात ठेवा. स्त्रीलिंगी नामाचा शेवट जर आकारांत असेल, जसे की शाळा, विद्या, पूजा, तर त्याचे अनेकवचन होत नाही, ते तसेच राहते. प्रश्न आठवा, थंडा फराळ करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? दोन सेकंद पॉज करा. उत्तर आहे ड उपाशी राहणे. ट्रिक: फराळ थंड आहे याचा अर्थ ताटात काहीच नाहीये, म्हणजेच काहीही न खाणे किंवा उपाशी राहणे. प्रश्न नववा. म्हशीचा खालीलपैकी ध्वनिदर्शक शब्द कोणता? दोन सेकंद पॉज करा. उत्तर आहे अ, रेकणे. ट्रिक: कन्फ्युजन टाळा. गायीचे हंबरणे असते, घोड्याचे खिंकाळणे असते, हत्तीचे चित्कारणे असते. मग उरले काय? तर म्हशीचे रेकणे. प्रश्न दहावा. नगद नारायण या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? दोन सेकंद पॉज करा. उत्तर आहे ब, अतिश्रीमंत व्यक्ती. ट्रिक: नगद म्हणजे काय? तर कॅश. ज्याच्याकडे खूप कॅश आहे तो साक्षात नारायण म्हणजेच श्रीमंत व्यक्ती असतो. शेवटचा प्रश्न. Lankechi Parvati या वाक्प्रचाराचा अर्थ काय? दोन सेकंद पॉज करा. उत्तर आहे ड, अंगावर दागिने नसलेली स्त्री. ट्रिक: इथे विरोधाभास लक्षात ठेवा. लंका सोन्याची होती, पण तिथे राहणारी ही पार्वती मात्र गरीब आहे, जिच्या अंगावर एकही दागिना नाही. तर मित्रांनो, हे होते आजचे अकरा सराव प्रश्न. तुमचे अकरापैकी किती प्रश्न बरोबर आले हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला या ट्रिक्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.